नमस्कार ताई, आपण कुठून आलात?
अहो नमस्कार मॅडम, मी कोलेवाडीवरून आले. माझं अठ्ठ्याहत्तर किलो वजन होतं, पण तुमच्याकडं आल्यामुळं माझं वजन जवळजवळ अडीच किलो कमी झालं.
किती दिवसात?
आठ दिवसातच झालं मॅडम, मला आठ दिवसातच फरक पडला, भरपूर फरक पडला. पण तुमचे औषधं, ते ज्यूस व्यवस्थित वाटले मला. मला शेतीत पण काम करायला उत्साह वाटला. आळस खूप येत होता मला, आळस पण माझा राहिला. घरकामात पण मला व्यवस्थित हौस वाटते बाबा, हे करावं ते करावं ते करावं असं वाटतं मला. त्यामुळे मला उत्सव पण भारी वाटला. आणि मला
आणि तुम्ही याच्या आधी कुठं गेला होतात?
याच्या आधी मी भरपूर दवाखाने केले, पण मला कुठलाही फरक पडला नाही. मी तुमच्याकडे आले त्या दिवशी मी गुडघ्याला हे लावून आले होते बेल्ट. बरं वाटलं म्हणूनच तुमच्याकडे आले ना बेल्ट काढून.
हो.
मला खूप बरं वाटलं आता, त्याच्यामुळं मी परत आले. का मालकाला म्हणलं का मला त्यांच्याकडेच जायचं आहे, मग परत आले. मग आता मला भारी वाटलं.
हां. तुम्हाला आपल्या सेंटरबद्दल कोणी सांगितलं होतं का?
हो, मला आहे ना, मी दवाखान्यात गेले होते डॉक्टरांक.
तारगडे.
खांडगावचा आरगडे माणूस होता, तो म्हणे, काका अहो तुम्ही इथं दवाखान्यात जाण्यापेक्षा त्यांच्याकडे जा, आमच्या रोडला
आमच्या रोडला एक नवीन दवाखाना उपलब्ध झाला आहे आणि भारी गुण आला बा. मी स्वतः पण त्यांची ट्रीटमेंट घेतली तिथं.
भारी गुण आलो, मी त्यांच्याकडे जाऊन आलो, मग तुम्ही जा काका त्यांच्याकडं. मग आम्ही दवाखान्यातून लगेच इकडं रिटर्न आलो तुमच्याकडं. मग तुम तिथं आम्ही ट्रीटमेंटच नाही घेतली, मग तुमची घेतली.
तिथं ट्रीटमेंट नाही घेतली आम्ही, मग इकडं आलो.
तुमची घेतल्यानंतर आम्हाला फार भारी, पहिल्याच्या ह्याच्यात मला फरक पडून गेला.
मग फरक पहिल्याच्यात फरक पडला.
माझं वजन कमी झालं, मला भूक लागायला लागली, मला कितकं उत्साह वाटू लागला.
बरं, मग आता तुम्ही इतर लोकांना काय सांगाल? असे लोकं आहेत.
मी सांगणार मी सांगणार तुम्ही हे केमिकल खाण्यापेक्षा ताईंकड जा, तिथं तो गुण येतो भारी, आणि ते औषधं त्यांच्याकडून घ्या. त्यांनी मला आयुर्वेदिक औषधाचा भारी स्पोर्ट दिला, त्याच्यामुळं माझे गुडघे सांधे ते पथ्य धरत्या, ते सांगतात तेवढं पथ्य धरायचं म्हणजे व्यवस्थित फरक पडतो आपल्याला.
आयुर्वेदिक.
आणि आपण जर खात राहिलो काही बी तर कसं काय फरक पडणार आपल्याला.
बरोबर.
ते व्यवस्थित पथ्य धरलं तर व्यवस्थितच गुण येणार.
आता तुमची लाईफस्टाईल पूर्णपणे चेंज झाली नाही का?
हो, मला सगळा फरक पडला.
Okay, okay. Thank you.
Thank you, तुम्ही मला गुण दिल्याबद्दल अभिनंदन.
तुमचे अभिनंदन.
<laughs> Thank you.
खूप खूप धन्यवाद.
हां.